नांदगाव पेठ येथील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने दिवसेंदिवस ग्रंथालय संघाचे अधिवेशन व पुस्तक प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. पहिल्या दिवसाच्या समारोपीय सत्रात कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे नामवंत कवी विष्णू सोळंके यांनी भूषवले होते. नांदगाव पेठचे नवोदित कवी या संमेलनात सहभागी झाले होते. सर्वश्री दिनकर सुंदरकर, संजय इंगळे, आकाश इटनकर, सागर खेकरे, तुषार राऊत, स्वप्नील नाग या कवींनी आपल्या कविता सादर. अध्यक्षीय भाषणात कवी विष्णू सोळंके यांनी प्रेम हेच कवितेचा एकमेव विषय होऊ शकत, कुठल्याही विषयावर कविता होऊ शकत. आशय महत्त्वाचा असून केवळ यमकपूर्ती किंवा शब्दांचा खेळ म्हणजेच कविता. कविता सर्वसामान्य माणसाचे सुख व दुःख मांडत असते. बेकारी, दारिद्र्य, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, महिला, पुरुष आणि निसर्ग, समाजात वेळोवेळी घडणाऱ्या घटना अशा अनेक सामाजिक बांधिलकीचे प्रश्न कवीने आपल्या कवितेतून व्यक्त केले पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी कवी विष्णू सोळंके यांनी केले. संतांचे अभंग, ग्रंथ आणि थोर पुरुषांच्या कविता, पोवाडे यामुळे जिवंत प्रतिपादनही कवी विष्णू सोळंके यांनी. कार्यक्रमाला माजी सैनिक संतोष शेंद्रेकर, आदर्श शिक्षक संदीप अकोलकर, रक्तपेढीचे गजानन इंगळे, तेली समाजाचे अध्यक्ष किशोर साखरवाडे, बजरंग दलाचे विभाग संयोजक संतोष सिंग गहरवार, अमोल व्यवहारे आदी मान्यवर उपस्थित होते. कवी संमेलनात सूत्रसंचालन रजन देशमुख यांनी केले, तर वंदे मातरमच्या गजरात या कवी संमेलनाचा समारोप झाला. यावेळी नांदगाव पेठ येथील काव्यप्रेमी नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Nandgaon Peth.